मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये नांदूरघाटच्या पालकांनी विद्यार्थ्यांची शाळा भरवली. जोपर्यंत आश्वासन मिळत नाही तोपर्यंत इथेच थांबणार असे देखील पालक आक्रमक झाले होते. सदर घटना आज बुधवार दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजता घडली आहे. बीड जिल्ह्यातील नांदूरघाट येथील पाचवीच्या वर्गाची मान्यता जिल्हा परिषद शाळेची रद्द करण्यात आली. त्यानंतर ही मान्यता रद्द करू नये याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली. मात्र तरी देखील त्याची मागणी पूर्ण झाली नाही आणि पाचवीचा वर्ग सुरू झाला नाही. मात्र पाचवीच्या वर्गातले सर्व विद्यार्थी त्याच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात असताना मान्यता का देत नाहीत यासाठी संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी बीडच्या जिल्हा परिषद कार्यालयातील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनासमोर शाळा भरवली. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकही यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. जोपर्यंत आमची मागणी होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार असा इशारा देखील पालकांनी दिला होता.
काय मागणी विद्यार्थ्यांची?
या ठिकाणी आम्ही नांदूरघाट या गावातून आलो. पहिली ते सातवी आमची ही रेग्युलर जिल्हा परिषद शाळा होती, परंतु काही कारणास्तव पाचवी ते सातवी ही बंद होती. परंतु तो पूर्ववत वर्ग चालू करण्यासाठी आम्ही वारंवार म्हणजे शासनासाठी पाठपुरावा केला. मागील 6 महिन्यापासून आम्ही वारंवार असं म्हणजे पाठपुरावा करत आहोत की पाचवीचा वर्ग चालू करण्यात यावं, परंतु प्रशासनाने आमचे ऑनलाईनला पाचवीचे हे विद्यार्थी पाहत असताना तुम्ही पाचवीच्या विद्यार्थ्याची ऑनलाईन घेतली नाही आणि त्यांनी पत्र दिले की पाचवीचा वर्ग चालू करायचा नाही. परंतु वस्तुस्थिती हे जे विद्यार्थी आहेत यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायचं आहे. आम्हाला आमच्या गावची शाळा पाचवी ते सातवी ही पूर्ववत जिल्हा परिषद शाळा चांगली करायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची मुद्दा सांगायचं गोष्ट म्हणजे तुम्हाला 6 महिन्यापूर्वी ग्रामसभेचा ठराव आणि शालेय शिक्षण समितीचा ठराव हे गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे देऊन सुद्धा आम्हाला कानाडोळा करण्यात येत आहे. आणि काल रात्री त्यांनी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष या नात्याने मला पत्र पाठवलं की तुमचा पाचवीचा वर्ग चालू करण्यात येणार नाही. आज आम्ही सीओच्या कॅबिनमध्ये की पाचवीचा वर्ग आम्ही इथं या ठिकाणी भरवला आहे.
सांगा.
यानंतरही पूर्ण नांदूरची जिल्हा परिषद शाळा पहिली ते पाचवीपर्यंतचा आम्ही सीओच्या कॅबिनमध्ये उद्यापासून रोज भरू, जर आम्हाला नियमाप्रमाणे परवानगी नाही दिली तर.